पावसाळ्यात पर्यटकांचे आकर्षण असलेले भुशी धरण हे सोळा जून रोजी पहाटेच्या सुमारास ओव्हरफ्लो झाले व परिसरातील व्यावसायिकांनी जल्लोष केला. मागील महिनाभरापासून पडणाऱ्या पावसामुळे धरणात पाण्याचा साठा वाढला होता. लोणावळ्यात रविवारी रात्री ते सोमवारी सकाळपर्यंत एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. आज सकाळपासूनच सहारा पूल धबधबा व भुशी धरणावर पर्यटकांनी मोठी गर्दी केली. सकाळच्या वेळेत धरण ओव्हरफ्लो होऊन वाहू लागल्यानं धरणाच्या पायऱ्यांवर बसून भिजण्याचा आनंद आज सोमवारी पर्यटकांना घेता आला. मागील आठवड्यांपासून पर्यटक भुशी धरण भरण्याची वाट पाहत होते. धरणाचा पाणीसाठा तळाला असताना देखील पर्यटक धरणावर गर्दी करत होते. मागील आठवड्यापासून लोणावळा परिसरात सक्रिय झालेल्या पावसानं आज अखेर पर्यटकांची व स्थानिक व्यावसायिकांची प्रतीक्षा संपवली. मागील वर्षी तीस जून रोजी भुशी धरण भरले होते. यावर्षी पंधरा दिवस अगोदरच धरण भरून ओसंडून वाहू लागले. Bureau news, Kokanshahi.